नमस्कार मित्रांनो, पारू 11 जानेवारी भागामध्ये गणी म्हणतो, प्रीतम सर मला नाही जायचं गावाकडं, पण हा बाच ऐकत नाही. प्रीतम म्हणतो, गणी तू जा गावाकडे आणि मस्त एन्जॉय कर. तुला काय वाटतं, तुम्हाला गावाकडे दादा जास्त दिवस राहू देईल का? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, शाळेत तुला इथंच जायचं आहे. त्यामुळे म्हणतो मस्त मजा कर, चल बस रिक्षात. गणी आणि पारू बसतात. मारुती म्हणतो, गणी जाताना बाला नाही भेटणार का? पण गणी रागात असतो आणि दुसरीकडे बघून घेतो. पारू म्हणते, गणी अरे असं काय करतो, जा आणि बाला भेट. तुला माहिती आहे ना बा जे करतो आपल्या भल्यासाठी. आता गणी उतरतो आणि मारुतीला मिठी मारतो. मारुती पारूकडे बघत म्हणतो, जपून जा. पारू म्हणते, बा तू नको वाईट वाटून घेऊ. अरे आम्हाला माहिती आहे ना तुझं काय विचार केला असेल तो आमच्यासाठी. मारुती रिक्षावाल्याला म्हणतो, दादा जाऊ द्या, जरा जपून न्या. मारुती घरामध्ये एकट्याच बसलेला असतो. त्याला आठवतं पारू त्याला जेवण भरवताना. तेवढ्यात सावित्री जेवणाचं ताट घेऊन येते आणि म्हणते, मारुती दादा पारूशिवाय करमत नाही ना, मग का पाठवलं गावाकडं? मारुती म्हणतो, सावित्रीताई काय करणार आपण? अहो आपला सगळ्यात मोठा शत्रू आपली गरिबी आणि आपल्याकडं इज्जत आबरू याच्याशिवाय दुसरं काय आहे? माझ्या पारूचा अपमान झालेला मला नाही आवडणार, तिच्याशी कुणी वाईट वागलेलं मला नाही खपणार. आणि तुम्हाला माहिती आहे ना पारूमुळे त्या मायलेकामध्ये किती वाद झाले, किती मतभेद झाले. हे सगळं होण्यापेक्षा ती गेलेली बरी. सावित्री ते मारुती दादा तुम्ही जे काय केलं ना ते अगदी योग्य, वाईट नका वाटून घेऊ. आणि तुम्हाला सांगू का, तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्हाला पारूसारखी मुलगी मिळाली. चला बरं आता जेवून घ्या. सकाळी अनुष्का किचनमध्ये जाते आणि म्हणते, सावित्री आत्या आज अगदी मस्त दिवस आहे, आपण काहीतरी छान करूया. मी काय म्हणते, बदामाचा शिरा करूया का? मी करते, तुम्ही फक्त माझी हेल्प करा. सावित्री म्हणते, मला माहीत नाही सामान कुठे. किचनमध्ये काम करणाऱ्या सगळ्याच अनुष्काकडे बघतात. सावित्री मोठ्याने ओरडते, काही काम नाही का? चला लागा कामाला. अनुष्का म्हणते, मला समजू शकतं, ज्या माणसाची आपल्याला सवय असली तो गेला की वाईट वाटतं, पण अहो जशी तो माणूस असल्याची सवय असते तशी नसल्याची पण सवय होते आणि ती आता करून घ्या. सावित्री म्हणते, हे किचन पारू सांभाळायची, तिला जसं हवं होतं ना तसं ठेवलं, त्यामुळे तिने कुठे काय ठेवलं हे मला नाही माहिती. अनुष्का म्हणते, ठीक आहे, आता मी सुरुवात करते ते आदित्यच्या कॉफीपासनं, त्याला मस्त कॉफी बनवते. ती आता सावित्रीला जोरात धक्का मारते आणि म्हणते, चला हो बाजूला.
सावित्रीला खूप वाईट वाटतं, पण अनुष्का स्माईल करत असते. ती आता कॉफी घेऊन जाते आणि म्हणते, आदित्य गुड मॉर्निंग, चल तुझ्यासाठी मस्त कॉफी आणली. आदित्य म्हणतो, का पारूने आणली असती ना, तू कशाला आणायची? अनुष्का म्हणते, काय ना आदित्य, पारू कालच गावाकडे गेली, तिला मारुती मामाने पाठवलं. आणि अरे ती आली होती निरोप घेण्यासाठी. मी मॅमला बोलले, मॅम तिला अडवा. मी त्यांना हात पण जोडले, पण त्या म्हणाल्या तिला जायचं तर जाऊ दे. ती आता जाते आणि जास्वंदीचा ग्लास घेते. आदित्य म्हणतो, अनुष्का ते खाली ठेव. पारू एवढ्यात येईलच जास्वंदीचं फूल घेऊन. अनुष्का म्हणते, आदित्य तुला शॉक बसला का, पारू गावाकडे गेली? अरे मी सांगते ना, ती आता येणार नाही, कधीच नाही. तो म्हणतो, अनुष्का पारू आता येईलच, आता बघ मी 3 म्हणेपर्यंत पारू इथे असणार. तो आता बोट करत म्हणतो, 1 2 3 आणि दाराकडे बोट करतो. तेवढ्यात पारू दारात हजर असते आणि तिच्या हातामध्ये जास्वंदीचं फूल. आता अनुष्काच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, पारू तू इथे? चेहऱ्यावर स्माईल ठेवत म्हणते, तू तर गावाकडे गेली होती ना, मग वापस का आली? आदित्य म्हणतो, पारू तू फूल ठेवा. पारू म्हणते, होय आदित्य सर. ती आता फूल ठेवते आणि निघून जाते. अहिल्या म्हणते, अजून चहा का नाही आला? तेवढ्यात अनुष्का येते आणि म्हणते, मॅम ती पारू परत आली. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, दिव्याई तुमचा चहा. अहिल्या तिला बघून शॉक होते आणि म्हणते, पारू तू परत कशी आली? गावाकडे गेली होतीस ना? पारू म्हणते, होय, आणि झालेला प्रकार सांगते. गणी आणि पारू रिक्षातून जात असतात. गणी म्हणतो, तायडे मला नाही जायचं गावाकडं, मला इथंच आवडतं. बंगल्यामध्ये Aditya sir, Pritam sir, Priya madam सगळेच चांगले, सगळे मला जीव लावतात. गावाकडं कोण आहे? पारू म्हणते, गणी तुला जायचं असेल तर मी सोडून येऊ का? सांगू का रिक्षावाल्या दादांना? आणि तुला बाप बोलला होता ना, तुला राहायचं असेल तर राहा, तू का आला? गणी म्हणतो, नको तायडे, गावाकडं तू एकटी कशी राहणार? तेवढ्या समोर आदित्यची गाडी थांबते. गणी मोठ्याने ओरडतो, आदित्य सर, आणि म्हणतो, तायडे आता तर आपण घरी जाणारच, आदित्य सर ऐकणारच नाही. आदित्य रिक्षाजवळ येतो आणि म्हणतो, पारू तू मला न सांगता निघालीस का? पारू म्हणते, आदित्य सर मला जाऊ द्या, माझ्यामुळे तुमच्यात आणि दिव्यात गैरसमज झाले. आदित्य म्हणतो, त्याला मतभेद म्हणतात, भांडण नाही आणि गैरसमज पण नाही. आणि ते तुझ्यामुळे नाही झाले, अनुष्कामुळे झाले. एक लक्षात ठेव, तू माझी मैत्रीण होतीस, आहे आणि राहणार, आणि आपली मैत्री कुणीच तोडू शकत नाही. आता तिच्यात आणि आदित्य सरमध्ये बरंच काही बोलणं होतं. हे सगळं ऐकून अहिल्या आणि अनुष्काच्या तोंडावर 12 वाजतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.